दाखवतो बरं का मित्रांनो, आज तारीख किती आहे? चौदा तारीख आहे. चौदा तारखेचा माल इकडं तयार आहे. आता एक वाजेपर्यंत हीच चालू आहे आमचं. आज करून आणलाय साठ किलो मसाला. पहिला आहे काय हो का, काळा असा आईसाहेब मसाला वाघमारे फॅमिलीचा. अशी मागणी आली, दिवाळीची ऑफर ठेवली जी साडीची. अबा बाबा बाबा, आम्ही चौघ चौघ दहा दहा जण आबतोय तरी तुम्हाला सांगतो वर का नाही. काय ग प्रियंका? हा कसा मसाला नुसता असा सुगंध खमंग येतो, अशी तर तरी तुम्हाला सांगतो चिकनची भाजी तर होती. नादच करा, एकदा वापरायचा. आम्ही जी बोलतो त्या विश्वास ठेवायचा नाही, यूज करून बघायचा. इकडं पण माल आहे बघितला, ही फायनली माल आपला असा होतो. बाकीचं इथं पण आहे बरं का, हे ठिकाणी भरलेला हा पोस्टाचा माल आहे समजा. आणि इकडं आपल्या एक साडी घेतली की एक किलो मसाला, आणि एक मसाला घेतला एक किलो की एक साडी फ्री, अशी ही आपली ऑफर आहे. एवढा रिस्पॉन्स दिलेला आहे तुम्ही का बाबा बाबा, साड्या पण अशा ब्रँड आहे, एवढ्या ताईंना माईंना आ- आवडल्यात की फिरसे डबल डबल ऑर्डर करायला लागल्या आहेत, माहिती आहे का? अशा साड्या आहेत त्या. बघा बघा, पाट दिसणं ऑर्डर करा. ही समजा बुक आहे माल, हा तुमच्यासाठी नवीन साडी आणणार आहे मी. बरं चला, इकडं चालू आहे आपल्या पॅकिंग. तर अं, आपल्या नंबरवरती कॉल करा नव्वद एकवीस चाळीस डबल झिरो पन्नास. आणि आईसाहेब मसाला एक किलो मागवा, आणि त्याबरोबर सुंदर एक गिफ्ट दिवाळीचं एक साडी तुमच्यासाठी मी देणार आहे. चला ओके.